नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजपर्यंत शेती आणि शेतीपूरक व्यवसायाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि पशुपालकांसाठी उपयुक्त असणारे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, आपण ते सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आज एक नवीन विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणेच A I म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याचा कसा आपल्याला उपयोग होऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊन या A I तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये नक्की भर होईल का, त्याच्यामध्ये आज शेतीसाठी ज्या अडचणी आहेत त्याच्यावरती मात करण्यासाठी या तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांना कसा उपयोग केला जाऊ शकतो किंवा कसा उपयोग होऊ शकतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पाठवा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच बारामती येथील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनामध्ये A I तंत्रज्ञानाचा वापर करून सात ते आठ महिने वयाच्या ऊसाच्या तीस ते चाळीस कांड्यापर्यंत झालेली वाढ हे सगळ्यांच्या चर्चेचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. त्यानंतर चर्चेत आलेला हा A I म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर नेमका शेतीसाठी कसा केला जाऊ शकतो याची माहिती लोकांना या कृषी प्रदर्शनातून मिळाली. ही एक शेतकऱ्यांसाठी आणि ऊस शेतीसाठी एक क्रांतिकारक पाऊल आहे. जर हे तंत्रज्ञान जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार असेल आणि लवकरात लवकर पोहोचणार असेल तर ते शेतकऱ्यांसाठी नक्की वरदान ठरणार आहे. तूर, कापूस, सोयाबीन, धान याच्यावरचा वाढता खर्च, त्याचप्रमाणे त्याला मिळणारा हमी भावापेक्षा कमी भाव, तसेच खरेदी केंद्रांवरती गलथान कारभारामुळे त्याची खरेदी वेळेत न होणं, अशा गोष्टींमुळे शेतकरी पुरता हैराण झालेला आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील साखर पट्ट्यातील ऊस शेतीमुळे मात्र शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये थोडं आर्थिक स्थैर्य असल्याचं आपल्याला दिसतं. शेतकऱ्यांमध्ये थोडासा राहणीमान आणि मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करण्याइतपत त्यांना चार पैसे घरात येत असल्याचं आपण पाहतो. परंतु ऊस शेतीच्या सुद्धा आता अडचणीमध्ये वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. सतत ऊसाचं पीक घेतल्यामुळं उत्पन्नामध्ये होणारी घट, नवीन नवीन नैसर्गिक संकटे असतील, नवीन नवीन येणारे रोग असतील, वारंवार शेतामध्ये जास्तीचं पाणी आणि रासायनिक खतांचा अवाजवी वापर यामुळं त्याच ठिकाणी ऊसाचा उतारा कमी झालेला आपण पाहतो. काही शेतकऱ्यांचा ऊसाला केलेला खर्च सुद्धा निघत नाही अशी परिस्थिती आता ऊस शेतीची सुद्धा येऊन ठेपलेली आहे. मजुरांची कमतरता, ऊस उत्पादनासाठी लागणारा खर्च, तसेच रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती, जमिनीमधील कमी झालेलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण यामुळं ऊस शेती सुद्धा आता शेतकऱ्यांना परवडण्याची झालेली आहे. आज जर ऊस शेती अडचणीत आली तर भविष्यात आपलं सामाजिक, राजकीय आणि आर्थिक अडचण होऊ शकते हे कारखानदारीशी निगडीत असलेल्या राजकीय लोकांच्या लक्षात आल्यामुळे आता शेतीमध्ये आजपर्यंत न वापरलेलं कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच A I तंत्रज्ञान आता शेतीसाठी वापरण्याचं धोरण पुढे आल्याचं दिसतंय. त्यामध्ये व्हिएसआय आणि राज्य सरकार यांच्यामध्ये करार होऊन प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याची, तसेच राज्य सरकारद्वारे हे तंत्रज्ञान प्रायोगिक तत्वावरती एक लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पाचशे कोटींची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे व्हिएसआय आणि राज्य सरकार यांच्यामध्ये करार देखील झालेला आहे. A I तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे, कारण शेतकरी मोघमपणे खत देतो, पाणी देतो. आपल्या पिकाची किती गरज आहे पाण्याची हे आपण पाहत नाही किंवा जे गरजेचं आहे तेच खत शेतकऱ्यांकडून मिळतच असं नाही किंवा माहिती अभावी जास्तीच्या प्रमाणामध्ये खतांचा वापर केला जातो, त्यामुळे जमिनीचंही नुकसान होतं आणि त्याचा खतांचा पाहिजे असा उपयोग शेतीसाठी होत नाही. या A I तंत्रज्ञानामध्ये मात्र तुमच्या पिकाला आवश्यक असलेलं पाणी, खतांची आवश्यक असलेली मात्रा, तसेच गरज असेल त्याच वेळी आणि हवं तेवढं आपण त्याला पाणी देऊ शकतो. त्यामुळं ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते, कारण कायम वापसा परिस्थितीमध्ये पीक राहिल्यामुळे, जमिनीचा ओलावा टिकून राहिल्यामुळे उत्पादन नक्कीच जास्तीचं मिळणार आहे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार उत्पादनामध्ये तीस ते चाळीस टक्क्याची वाढ होईल, तीस ते पस्तीस टक्के पाण्याची बचत होईल, तसेच खतांमध्ये सुद्धा तीस ते चाळीस टक्क्यांची बचत होईल. म्हणजेच शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ तीस टक्के होणार असेल आणि खर्चामध्ये तीस टक्के बचत होणार असेल तर जवळपास शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये निम्म्यापेक्षा जास्त भर पडेल असा यातून आपण अंदाज बांधू शकतो. या तंत्रज्ञानामध्ये दोन प्रकारचे सेन्सर वापरले जातात. एक सॉइल सेन्सर असतो आणि दुसरा एक वेदर स्टेशन असतं. जमिनीमध्ये दोन प्रकारचे सेन्सर टाकले जातात. एक आठ इंचावरती एक सेन्सर टाकला जातो. पिकाला किती प्रमाणामध्ये पाण्याची गरज आहे, किती ओलावा आहे याची माहिती आपल्याला यातून मिळत असते आणि पिकाच्या गरजेनुसार आपल्याला ते त्याचे अलर्ट मिळत असतात. तसेच दुसरा सेन्सर हा वरच्या थरामध्ये असतो, तो सुद्धा आपल्याला जमिनीला पाण्याच्या गरज किती आहे याबद्दल असलेल्या पाण्याच्या गरजेचे आपल्याला अलर्ट देत असतो. तर तिसरा सेन्सर हा जमिनीमध्ये मुळांच्या आसपास किती तापमान आहे हे पाहण्यासाठी एक सेन्सर असतो. त्याच पद्धतीने वेदर स्टेशनमध्ये वातावरणामध्ये वाऱ्याचा वेग, पडणाऱ्या पावसाचं प्रमाण, तसेच हवामानामध्ये होणाऱ्या बदलांमुळे येणाऱ्या रोगांची पूर्वकल्पना यामुळे आपल्याला येऊ शकते. म्हणजे आज जर शेतकऱ्यांना एखाद्या पिकावरती आलेला रोग डोळ्यांना दिसला तर तो त्याची उपाययोजना करतो, परंतु अशा परिस्थितीमध्ये किंवा या बदलत्या परिस्थितीमध्ये आपल्या पिकावरती कोणता रोग येऊ शकतो आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे याची सुद्धा आपल्याला अलर्ट्स या वेदर स्टेशन मुळे आणि या ए आय तंत्रज्ञानामध्ये आपल्याला मिळतात. म्हणजे आपल्या पिकाचं होणारं नुकसान हे आपल्याला टाळता येईल. शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर बारामती परिसरातील काही शेतकऱ्यांनी केल्यानंतर त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचा जर अनुभव ऐकला आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग केला तर आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी नक्कीच हे तंत्रज्ञान शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं साठ ते सत्तर टन ऊस निघत होता, शेतकऱ्यांचं उत्पन्न सुद्धा शंभर टनापर्यंत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. ऊसाची संख्या मर्यादित ठेवून त्यांना आवश्यक असलेलं पाणी आणि खत व्यवस्थापन ह्या ए आय तंत्रज्ञानामध्ये योग्य पद्धतीने करता येत असल्याचं आपण आपल्याला पाहायला मिळतं. मग एकरामध्ये चाळीस ते पन्नास हजार ऊसाची संख्या, त्यांचं वजन सरासरी दोन ते तीन किलो असे जर राखता आलं तर त्या शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न हे शंभर ते एकशे वीस टनापर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे हे तंत्रज्ञान ऊस शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी नक्कीच वरदान ठरणार आहे. राज्यात जवळपास आठ ते दहा शेतकरी रोज आत्महत्या करतायत, त्या कर्जबाजारीपणामुळे करतायत. मग शेतीमधून मिळणारं कमी उत्पन्न हे जर त्याचं कारण असेल तर ह्या ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग जसा ऊस शेतीसाठी केला जातोय तसाच लवकरात लवकर इतर पिकांसाठी जर झाला तर शेतकऱ्याच्या खर्चामध्ये बचत होईल, कमी पाण्यामध्ये पीक घेण्यासाठी त्याला मदत होईल, कुटुंबाच्या आर्थिक अडचणी कमी होतील, आत्महत्येकडे वळणारा शेतकरी आपल्याला त्याला थांबवता येईल. हे आता राज्यकर्त्यांनी लक्षात घेण्याची वेळ आलेली आहे. क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे तंत्रज्ञानाचा उपयोग होतोय तेवढ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये मात्र होताना दिसत नाही, ही मात्र शोकांतिका आहे. परंतु ऊस शेतीच्या निमित्ताने जर AI तंत्रज्ञानाचा उपयोग हा कृषी क्षेत्रामध्ये जर झाला तर मात्र हा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. आणि ही ज्याप्रमाणे देशामध्ये हरित क्रांती झाली, धवल क्रांती झाली, त्याचप्रमाणे ह्या कृषी क्षेत्रामध्ये ही AI तंत्रज्ञानाची नवी क्रांती आहे. जीव गेल्यावर चिलखत घालण्यापेक्षा आता शेतकऱ्याला वीज, पाणी याच्या पिकाला माफक दर जर दिला तर देशामध्ये आणि राज्यामध्ये वाढणारी बेरोजगारी, गुन्हेगारी आणि आत्महत्येकडे वळणारा शेतकरी या सगळ्या प्रश्नांवरती आपल्याला ह्या तंत्र AI तंत्रज्ञानाचा वापर करून मात करता येईल, हे मात्र नक्की. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. वर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.